नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई, आशा कार्यकर्ता ताई, तसेच जे गटप्रवर्तक ताई आहे यांना सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गांधे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई, आशा कार्यकर्ता ताई, तसेच जे गटप्रवर्तक ताई आहेत यांच्यासोबत सब याच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज आणि जे शासन निर्णय असतात ते आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, माझे माझे जे व्हिडिओ असतील वेळोवेळी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ताईंनो, फक्त याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना ग्रॅज्युटी मिळणार आहे. फक्त तुम्ही याचा जे मी उल्लेख करत आहे या गोष्टीवर ध्यान द्या आणि पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे की मी फक्त याच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंना ग्रॅज्युटी मिळणार असं का म्हटलेलं आहे, कारण की असा शासन आदेश आलेला आहे आणि तो शासन आदेशसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवून देणार आहे. चला तर तो आपण शासन आदेश बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, वाचू शकता की शासन निर्णय इथं काय लागलेला आहे. तर बघा, शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीमधील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चो चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनमार्फत देण्यात मान्यता देण्यात आली आहे. तर बघा, तुम्ही काय इथं काय म्हणत आहेत ते की अंगणवाडी सेविका व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंतच्या कालावधीमधील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढणे, काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एक रकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल सेवा योजना यांच्या आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे म शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये बारा पॉईंट पन्नास कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यांना वितरित करण्यास शासना शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे की बारा कोटी पन्नास लाख एवढा निधी हा जो आहे तो आलेला आहे. तर कशासाठी आलेला आहे तुम्ही बघू शकता.
की एक चार दोन हजार बावीसपासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीमधील, बघा अजून काय म्हण म्हणत आहेत ते दोन हजार बावीस एक चार दोन हजार बावीस बघा मी तुम्हाला सविस्तर सांगतो की एक चार दोन हजार बावीसपासून ते आता ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत, म्हणजे पुढे ग्रॅज्युटी भविष्यात कधीही लागू होणार, एक वर्षानं म्हणा, दोन वर्षानं म्हणा किंवा मग पाच सहा महिन्यानंच म्हणा, तोपर्यंत जे एक चार दोन हजार बावीसपासून या कालावधीमध्ये म्हणजे आता दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस हे तीन वर्ष झाली आहेत, तर या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा मग पुढे ज जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही तोपर्यंत यामध्ये काळामध्ये जर कुणी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना कामावून काढून टाकण्यात आलेलं असेल किंवा मग त्यांची सेवानिवृत्ती झाली असेल किंवा मग त्यांचा मृत्यू झालेला असेल या कामावर रुजू असताना, तर अशा जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत यांना आता ही जी ग्रॅज्युएटी रूपाने लाभ आहे तो मिळणार आहे बारा कोटी पन्नास लाख रुपयांचा.
म्हणजे
तर आता तुम्ही बघू शकता या अगोदर जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना कामावून काढून टाकण्यात आलं असेल कधी, एक चार दोन हजार बावीसच्या अगोदर, एक चार दोन हजार बावीसच्या अगोदर ज्या ताईंना काढू कामावून का काढून टाकण्यात आलं असेल किंवा मग त्यांना सेवानिवृत्ती देण्यात आली असेल किंवा मग त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांना या जो याचा फायदा आहे जो ग्रॅज्युटीचा याचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे कोणत्या ग्रॅज्युटीचा, जे शासन त्यांना एक प्रकारे निधी अनुदान म्हणून देत आहे त्याचा लाभ मिळणार नाही आहे, कारण की ग्रॅज्युटी अजून सुरू झालेली नाही आहे. परंतु ग्रॅज्युटीच्या रूपानं हा जो निधी आहे तो निधी त्यांना मिळणार नाही आहे. परंतु आता जे दोन हजार बावीसपासून जे आता या ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत पुढे तोपर्यंत कुणीतरी कामावून काढून टाकण्यात आलं असेल किंवा मग सेवानिवृत्ती झाले असेल किंवा मग एखाद्याचा मृत्यू झालेला असेल अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांचा कुणाचाही, तर त्यांना मात्र याचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला मधात मी आणखीन एक व्हिडिओ टाकलेला होता, मधात त्यामध्ये सांगितलं होतं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना जे की कोविड नाईन्टीनमध्ये मरण पावल्या होत्या किंवा मग त्यांची सेवा त्या काळामध्ये त्यांनी दिलेली होती डॉक्टरांच्या सोबत किंवा नर्सेसच्या सोबत, जे लोकांचे त्यावेळेस कोविडनं जीव गेलेले होते तर त्यांना जे काही त्यांना ट्रीटमेंट देण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांची मदत सरकारने घेतली होती. तर त्या काळामध्ये ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांनी सेवा दिली आणि त्यामध्ये त्यांचं कोविडची लागण होऊन किंवा मग इतर कारणाने त्या मृत्युमुखी पडल्या, तर त्यांना सरकारने पन्नास लाख रुपये प्रत्येकीला या हिशोबाने दिलेले आहेत. त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि तो शासन निर्णयचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा, कारण की अंगणवाडी सेविकाताईंना एवढी मोठी जी रक्कम आहे किंवा मग जे निधी आहे त्या ग्रॅज्युटीच्या रूपानं सुद्धा अजून मिळालेलं नाही आहे, परंतु सरकारने हे खूप मोठं मन केलेलं आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना कोविड नाईन्टीनमध्ये ज्या वारलेल्या आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आपल्या कर्तव्य बजावत असताना, तर त्यांच्यासाठी हा निधी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. कारण की त्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, धाडसाचं काम केलेलं आहे आणि सरकारला याबाबत माहिती आहे. तसेच आता तो निधी त्यांना मिळालेला आहे पन्नास लाख रुपये प्रत्येक अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळालेला आहे, ज्या त्यामध्ये मरण पावलेल्या होत्या. परंतु आता हे जे आहे ग्रॅज्युटीच्या रूपानं सूक्ष्म किंवा मग एक छोटी रक्कम जे देत आहेत, तर ते दोन हजार बावीसपासून पुढे आता जोपर्यंत ग्रॅज्युएट लागू लागू होत नाही त्या काळात जर कुणी सेवानिवृत्त झालं असेल किंवा मग कामावून काढ्या कमी करण्यात आलं असेल किंवा मग त्यांचा मृत्यू झाला असेल कोणत्याही कारणामुळे, तर त्यांना मात्र आता याचा लाभ मिळणार आहे. बारा पॉईंट पन्न बारा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आलेला आहे. सरकारने तसा जी आर काढलेला आहे, मी तुम्हाला जी आर दाखवून दिलेला आहे आणि तो आता तुम्हाला मिळणार आहे. पण कसा मिळणार आहे तर ग्रॅज्युटीच्या रूपानेच मिळणार आहे, कारण की एक प्रकारची ही ग्रॅज्युटी समजा, परंतु सरकारी ग्रॅज्युटी अजून चालू झाली नाही आहे, तर लवकरच चालू होणार आहे. कारण की ग्रॅज्युएटचा उल्लेख या जी आरमध्ये त्यांनी केलेला आहे, म्हटलं म्हणजे कारण की त्यांनी उल्लेख केलेला आहे की जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही तोपर्यंत, तर ग्रॅज्युटी लागू होणं हे मात्र नक्की आहे, हे तुम्हाला कळालं असेलच. तर तुम्ही बघू शकता की फक्त याच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ही ग्रॅज्युटीच्या रूपानं मदत मिळणार आहे, कारण की दोन हजार बावीस आणि आतापर्यंत किंवा पुढे भविष्यात जोपर्यंत ग्रॅज्युएट लागू होत नाही तोपर्यंतचा जो निधी आहे तो त्यांना मिळणार आहे ग्रॅज्युटीच्या रूपानं. तर खूप मोठी आनंदाची बातमीसुद्धा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण या चॅनलवर खरी आणि विश्वसनीय माहिती देत असतो आणि शासनाचे जी आर असतात जे ओरिजिनल असतात, कारण की खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई मला जी आर दाखवूनही विचारतात की हे खरी बातमी आहे का किंवा मग हा जी आर आहे तो खरा आहे का. तर अंगणवाडी ताईंनो, मदतनीस ताईंनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी माझ्या चॅनलवर विश्वसनीय आणि खरीच माहिती आणत असतो आणि जे शासनाचे जी आर असतात ओरिजिनलवाले तेच जी आर मी तुम्हाला इथं दाखवत असतो आणि यामध्ये कुठलाही खोटेपणा नाही आहे. तर तर अशीच विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.